मित्रांनो, आम्ही आलो बघा डबल घरी. आई लांब पुढं गेली, मला काही चाललं होय नाही. आपल्या रानात आले मी. बघा, हे आपलं हरभर आहे. आम्ही गावाला गेलो तर भूत नाचायला लागले तिथं. सगळं रान पडक पडले. आता खुरपाय लागन, उद्यापासून खुरपाय बसावं लागन. परवा दिवशी दादाचा वाढदिवस आहे, तर सगळेजण या माझ्या लेकराच्या वाढदिवसाला, भरभरून शुभेच्छा द्या, कारण मी ब्लॉग सध्या बनवणार आहे. मी माझ्या दादासाठी ड्रेस घेतला आणि आता चॉकलेट पण घेऊन दिले त्याला वाटायला. आता राहिले फक्त, पण अजून कन्फर्म ठरवलं नाही कुठं वाढदिवस करायचा आहे काय. ठरवल्यावरच सांगते आता ते बाकीचं. दीदीला पण ड्रेस घेतला. हा, हिरा विसरायचं राहिलं. एकालाच नाही तर दोघाला पण ड्रेस घेतले मी, दोन्हीला बरोबर, कारण त्याच्या आनंदात आम्ही सध्या आनंद साजरा करू आणि करता येतो. बापरे, कसे झाले जनावर नुसते मरेल मरेल. हे बघा, किती खराब झाली म्हैस. बाबा, इकडे शिळी कसे उदास उभारलेत. हा बंड्या आला. बंड्या, भाकर भेटली का नाही तुला? मीच आहे, वास घेऊ नको. चल, भाकर भेटली का नाही? नाही भेटली. बाबा, पोट पाटीला चिटकलंय बाळाचं माझ्या. कुत्र कसं करायले. बंड्या, चल बाय, भाकर टाकते तुला, ये. कुकू तो काय व्हायलंय? अहो का हे बी मोतरमा हो कसं बघायले. ह्याची सध्या अवस्था कशी झाली हो का. भांडेन बिंडेन रान माळ पडलेत. माझे कपडे हो का बाथरूममध्ये तसेच आहेत. लाज वाटायली दाखवायची सध्या. घरी कोणी नसल्यावर लय अवघड असतंय. दुधाचे भांडे हो का इथं तसेच पडून आहेत. आई येऊन बसली हो का इथं, माझ्या पुढं आली. हात उघडून गेला. लईच राडा झालाय बाबा बाबा बाबा. राडा राडा कसा आमचा राडा. राडा आता काढावं लागते राडा. हे भावना काय केलंय असलं चुलीवर? बघा घराची दशा कशी बिघडली. काय विचार करायलीस? काय विचार होत नाही का बरोबर आहे? आमची आई जेव्हा बघन तेव्हा नुसती उदास असती. खायला घेतलं नाही काय ते, खाया घ्या पाहिजे होत. आता करून खावं लागेल आपल्याला.
भूक लागली ना?
हम्म.
मिरच्या घ्यायच्या होत्या.
काहीतरी चिवडा बिवडा तर घे म्हणलं.
इथं कसे काय कपडे टाकलेत कुणी? भाऊ काय बेडवर झोपले होते का काय ग?
त्याला काय मस्त आहे झोपायला हे.
आणि ते घड्या बिड्या मारल्या नाहीत काय नाही. तर बघा एवढा राडा केलाय आमच्या भाऊनं, म्हणजे आमच्या वडिलांनी. आल्या आल्या झाडून लुटून काढलंय बघा. तिकडं बी एवढा मोठा राडा झालाय. आता ते फरशी पुसून घ्यावं लागते असं वाटायला. घरात जो लयच राडा झालाय बघा, हे किती कचरा निघायलाय. आई उठतीस का जरा? पाव का म्हण तसं काढलंय ते?
नाही.
तिथं झाडून लुटून काढून पुन्हा काढायचं होतं.
ठेवायचंय ग ती मधी. मधी ठेवायचंय साड्यात.
गरीबाचं घर आमचं हाय ते बी असलं भूत नाचायला लागले त्याच्यात. आता सगळं झाडून राग भरून टाक. कोई है शिकारी, कोई है शिकार. काय बी म्हणा, घरात बाई नसली की लय अवघड असते. आम्ही दोघी बी गावाला गेलो तर घरात एवढा राडा झालाय, बाहेर एवढा राडा झालाय, आणि महिनाभर नाही आले तर घरच पडते का काय असं वाटायला लागलंय मला, आहे का नाही?
हम्म.
की इथं काय
त्या राहू वरच नाही केलं.
यार कसं नाही झाडलंच नाही तर. दम आला मला एवढंच झाड तिकडं झाडून लुटून काढले. अजून रुमा झाडायच्यात. आई तर आमची अशी थकून बसली बघा. आणि हे राडा असला राडा दाखवायली ती राडा आहे. आधी तू राडा उचल बरं, पुन्हा बस तिकडं ठेवून दे तिकडं घरामध्ये. मी तोवर गाजर खिसते ती दे इकडं. तर आता आम्हाला लय भूक लागली आणि घरात काहीच सामान नाही, आम्ही खायला काहीच आणलं नाही. आता मी गाजराचा हलवा बनविणार आहे. मी तुम्हाला म्हणलं होतं ना मग गाजर घेतले बघा, तर बनवते गाजराचा हलवा. खिसणी नाही इथं, बघ गाजर.
बारकी खिसणी होती ना, हे इकडे बघ बरं, ती अद्रक खिसून तूच टाकली असती ना कुठं.
कुठं? मी अद्रक खिसलीच नाही तर अद्रकच चहाला टाकली नाही.
तिथंच होती बघ त्या पळपुटा खाली. इकडे या बघून ये.
मला खिसणीच गाठ पडली नाही. इथं होत तेव्हा एकटी तेव्हा. मिरच्या घ्यावं म्हणलं होतं मी, ठेचा आणि बाजरीच्या भाकरी कसल्या मस्त खाल्ल्या असत्या. आता खिसणी सापडा नाही मला.
हे पांडुरंगा, खिसणी कुठं गेली?
मोठी घे मग किसनी. मोठी घ्यायची का?
आ? काय म्हणले?
मोठी घ्यायची का खिसनी?
आता कसली आण मोठीच पटकन होतंय. गाजर आधी धुवून घ्यावं लागते ना. मग ह्याच्यावर तर काय आलं हो का या गाजरावर असलं काय? खिसून काढायचं का धुवून काढायचं ह्याला?
ही मुळे आहेत का?
आई बहिणा निबर निबरच गाजर टाकलेत बघा.
बघ ना, 20
मी फोनवर बोलायला होते, तुझं लक्ष होतं, तू तरी म्हणायचं गाजर चांगले द्या.
अगं मी टाकलेले तिला महागारी काढले अवलाद.
पण हलवा बनवायचोगे आहेत, खायाजोगे नाहीत गाजर हे. गाजर हलवा कोणाकोणाला आवडतंय? मी बनवायले हलवा. लय भूक लागली, काय खावन काय नाही कळणार नाही. सकाळी आम्ही कुठं एक एक चपाती खाल्लेली आणि पुन्हा काहीच नाही पोटाला, भूक लागली.
फरसाण खायचं का का?
ती राडा ठेवून दे आई पहिलं मध्ये, पुन्हा फरसण खा, काय खायचं ते खा.
राडा ठेवायली की बाई, मला तर काही सुधरा नाही काम.
मला ते गाजर खिसून घेऊ दे आधी, पुन्हा मग चूल पेटवायची, भांडे घासायचे, लय काम आहेत आज. भांडे तर निमे अर्धे घासावंच लागतात, नाही तर धुवून तर काढावं लागते. आता धुरळा बसलाय. तर मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आमच्या गरिबाच्या घराला नावं ठेवू नका बरं का. आम्ही कसं तरी आयुष्य काढतो हीच लय मोठी गोष्ट आहे. आम्हाला ह्या पत्र्याच्या घरातच आनंद भेटतोय. जिथं आम्ही बाहेर जातो तितकं आम्हाला परकं वाटतंय. आम्ही कुठं बी पाहुण्याच्या गावी जा, मैत्रिणीच्या गावी जा, पण लय परकं वाटतंय. पण जेव्हा आम्ही ह्याच घरात येताना तेव्हा आम्हाला एवढं भारी वाटतंय, असं म्हणजे एकदम मनाला समाधान वाटतंय की आपण आपल्या घरात काही बी करू शकतो तर असं येतंय. आणि आपण बाहेर गेलो की असं वाटतंय धरून आणल्याने बसताव लोकांच्या हाताकडं, म्हणजे पाहुण्याच्या हाताकड. मैत्रिणीच्या घरी गेलं तर ती कधी जेव म्हणते की म्हणून वाट बघत बसताव, किती अवघड असतं आहे. आणि घरी असल्यावर आपण हातानं बघा म्हणेन ती करून खाऊ शकतो. घर कसं बी असू द्या, आपलं असावं, आपलं असणं लय हक्काचं. हे चार पत्रे सध्या माझे आहेत म्हणून ते लय मोठी गोष्ट आहे. पण जेव्हा परक्याच्या इथं आपण हा आनंद आपल्याला परायाच्या घरी भेटतच नाही, ही मात्र लाखातली गोष्ट आहे. तुम्ही सध्या नोट करा कधी ह्या गोष्टीला. आणि तुम्हाला सांगते, मला तर कोण मैत्रीणच नाही बघा. आणि ज्या मैत्रिणी मानलेल्या आहेत त्यांना जर मी कॉल केला, मला संध्याकाळी अडचण आहे राहण्याची, तर ते नाटक करतात, आम्ही गावाला आलोत, आम्ही बाहेर गेलो, तर असं तसं काय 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 म्हणतात. त्यामुळं आपल्याला तर कोणाच्या घरी जाऊच वाटेना झालंय. मला काही लय अडचण आली तर मला जर उशीर झाला तिकडून यायला, आंबेजोगाईला गेले कुठं गेले, तर मी कशाने बी येते, घाबरत नाही. पण असं बायकांच्या मी गेले एक दोन वेळेस फ्रेंडच्या घरी, पण आता त्यांना वाटतं ही आमच्याच घरी येते, त्याच्यामुळं मी त्यांच्याकडे सध्या आता नाव गाव मला घ्यायचं नाही. समजने वालों को इशारा काफी आहे आणि माझा तुमच्यावर अधिकार पण नाही. पण कुठंतरी मी एक अशी मुलगी आहे की हक्काचं नातं जोडणारी आणि मोठ्या मनाची, हळव्या मनाची पोरगी आहे मी, म्हणून आपलंसं करायला बघते. आणि तुमचं मीठ खाल्लं म्हणजे माझं मीठ तुम्हाला खाऊ घालणार नाही अशातला भाग नव्हता. मी माझ्यासाठी जे करते ना त्यासाठी मी दुप्पट करणारी पोरगी आहे, मला माहिती. तर बघा, आमचा पम्या सध्या नुसता आरबळून गेलाय, जेवाय नाही काय नाही त्याला सध्या. म्याव म्याव दिसत नाही तर चमकायले, थांबा बॅटनेस. पम्या तू दिसानाच रे बाळा, लय थोडा दिसायला पम्या. आईला भिवून पळून गेला आता. तर चला फ्रेंड, पटकन गाजराचा हलवा बनवते. मोबाईलला चार्जिंग नाही, व्हिडिओ अपलोडिंगला टाकते आणि दुसरा व्हिडिओ गाजराचा हलवा बनवताना तुम्हाला सांगते कसं काय केला काय नाही, सोप्या आणि सरळ पद्धतीनं. चला बाय बाय. आणि माझ्या या दोन महत्त्वाच्या शब्दावर तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले शेअर करा आणि लाईक करा. Bye bye.